नमस्कार, msharebazar या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. एल आय सी म्हणजेच भारतीय आयुर्विमा महामंडळ. एल आय सीने मंगळवारी बाजार बंद झाल्यानंतर बाजाराला पाठवलेल्या माहितीत म्हटले आहे की कंपनीने एशियन पेंट्समधील आपली हिस्सेदारी वाढवली आहे. एल आय सीने एशियन पेंट्समधील आपली हिस्सेदारी सात टक्क्यांनी वाढवली आहे. मंगळवारी एल आय सीचा शेअर तीन पॉईंट पंच्याण्णव टक्क्यांच्या घसरणीसह नऊशे सत्तेचाळीस पॉईंट चाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. तर एशियन पेंट्सचा शेअर शून्य पॉईंट शून्य एकतीस टक्क्यांच्या वाढीसह दोन हजार तीनशे ब्याण्णव पॉईंट साठ रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. बाथवेअर आणि टाईल्स उत्पादक कंपनी एशियन ग्रॅनिटो इंडिया लिमिटेडने मंगळवारी दहा डिसेंबर रोजी सांगितले की कंपनीने शुद्ध इन्व्हेस्टमेंट्स लिमिटेड आणि क्लीन स्टोन लिमिटेड ह्या दोन्ही यू के स्थित कंपन्यांसोबत संयुक्त उपक्रम म्हणजेच जॉईंट व्हेंचर करार केला आहे की ज्याद्वारे इंग्लंड आणि वेल्समध्ये क्लीन ए जी एल लिमिटेडची स्थापना केली जाईल. मंगळवारी एशियन ग्रॅनिटो लिमिटेडचा शेअर शून्य पॉईंट त्र्याऐंशी टक्क्यांच्या घसरणीसह एकोणसत्तर पॉईंट सत्तर रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. C C L products India limited ही कंपनी भारत, व्हिएतनाम आणि स्वित्झर्लंडमध्ये कॉफीची ट्रेडिंग आणि डिस्ट्रीब्युशन करते. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कॉफीच्या किमतीने विक्रमी उच्चांक गाठलाय. मंगळवारी अरेबिका बीन्सची किंमत ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त म्हणजेच प्रति पाऊंड तीन पॉईंट चव्वेचाळीस डॉलरवर पोहोचले. तर दरम्यान रोबस्टा बीन्सच्या किमतीने सप्टेंबरमध्ये नवा उच्चांक गाठला होता. जगातील दोन सर्वात मोठे उत्पादक असलेल्या ब्राझील आणि व्हिएतनाममध्ये खराब हवामानाचा फटका बसल्यानंतर कापणी कमी होण्याची अपेक्षा कॉफी व्यापाऱ्यांना वाटते आहे. मंगळवारी सी सी एल प्रॉडक्ट्सचा शेअर चार टक्क्यांच्या वाढीसह आठशे पंधरा रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. एल टी आय माइंडट्री म्हणजेच Larsen and Toubro Infotech Limited ह्या I T क्षेत्रातील सॉफ्टवेअर कंपनीने गिट हब सोबत धोरणात्मक भागीदारी म्हणजेच स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप केली आहे. ए आय चलित सॉफ्टवेअर इंजिनला गती देण्यासाठी ही भागीदारी करण्यात आली आहे. मंगळवारी एल टी आय माइंडट्रीचा शेअर तीन टक्क्यांच्या वाढीसह सहा हजार पाचशे ऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Hinduja global solutions Hinduja global solutions कंपनीने सांगितले आहे की कंपनी तिचे unit H G X C X technologies अमेरिकेतील पाच सबसिडरीचे म्हणजेच उपकंपन्यांचे मर्जर करणार आहे. हे मर्जर कंपनी त्यांचे ऑपरेशन्स सुलभ करण्यासाठी करणार आहे. मंगळवारी हिंदुजा ग्लोबल सोल्युशन्सचा शेअर अर्ध्या टक्क्याच्या घसरणीसह सातशे पंचवीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.
H G infra engineering limited. H G infra engineering limited कंपनीला रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाकडून उत्तर प्रदेशातील नव्याने घोषित एन एच दोनशे सत्तावीस बी बहुवन मदर मजा ते जागरनाथपूर की ज्याला चौऱ्याऐंशी कोसी परिक्रमा मार्ग म्हणून ओळखले जाते, या मार्गाच्या उन्नतीकरणासाठी लेटर ऑफ ॲक्सेप्टन्स प्राप्त झाले आहे. मंगळवारी एच जी इन्फ्राचा शेअर अर्ध्या टक्क्याच्या वाढीसह एक हजार चारशे सत्तर रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. बायोकॉन. कालच्या बातमीनुसार बायोकॉन कंपनीने मंगळवारी ब्लॉक डीलद्वारे सिंजिन इंटरनॅशनलचे ऐंशी लाख शेअर्स विकले आहेत. सिंजिनमध्ये बायोकॉन कंपनीची शेअर होल्डिंग आता बावन्न पॉईंट सेहेचाळीस टक्के इतकी आहे. ह्या विक्रीतून कंपनीला अंदाजे सहा पॉईंट शहाऐंशी अब्ज रुपये मिळाले आहेत. मंगळवारी बायोकॉनचा शेअर शून्य पॉईंट सदतीस टक्क्यांच्या घसरणीसह तीनशे अडुसष्ट पॉईंट पंचवीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. B E M L. B E M L या एरोस्पेस आणि डिफेन्स क्षेत्रातील कंपनीला संरक्षण मंत्रालयाकडून त्र्याऐंशी पॉईंट एकावन्न कोटी रुपयांच्या पन्नास टन वजनाच्या ट्रेलरची महत्त्वाची ऑर्डर प्राप्त झाली आहे. मंगळवारी बी ई एम एलचा शेअर शून्य पॉईंट नव्वद टक्क्यांच्या घसरणीसह चार हजार तीनशे बावन्न रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Vraj iron and steel limited. Vraj iron and steel limited कंपनीला बिलासपूर छत्तीसगडच्या तखतपूर जिल्ह्यातील दिगोरा गावात असलेल्या स्पंज आयर्न आणि पॉवर प्लांटच्या विस्तार प्रकल्पाच्या ऑपरेशनसाठी छत्तीसगड पर्यावरण संरक्षण मंडळाकडून संमती प्राप्त झाली आहे. मंगळवारी व्रज आयर्न अँड स्टील कंपनीचा शेअर एक टक्क्याच्या घसरणीसह दोनशे सत्तावीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.